खरेदी विक्रीच्या व्यवहारात करारनाम्यात उल्लेखिलेल्या अटी वा शर्थीचा भंग करून मालट्रक त्रयस्थाला विकण्यात आला. हा प्रकार गतवर्षी घडला असून शनिवारी एका परप्रांतीयासह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोहोळ तालुक्यातील वाघोलीवाडी येथील महादेव पंडित आधटराव, वय 30 वर्षे, असं या व्यवहारात फसवणूक झालेल्या मालट्रक मालकाचं नाव आहे. आधटराव यानं त्याच्या मालकीचा मालट्रक नई जिंदगीतील सद्दाम हुसेन विजापूर याला सात रस्ता इथे झालेल्या व्यवहाराप्रमाणे 4 महिन्यात कर्ज स्वतःच्या नावावर ट्रान्सफर करून घेण्याचा करारनामा लिहून त्याच्या ताब्यात दिला होता. या शर्थीचा भंग करून ते वाहन कर्नाटकात मोहम्मद फिरोज, राहणार बसवकल्याण, याला परस्पर विक्री करून आधटराव याची फसवणूक केली. या प्रकरणी दाखल तक्रारीनुसार सद्दाम हुसेन विजापूर, इमाम शेख, राहणार नई जिंदगी आणि मोहम्मद फिरोज या तिघांविरुद्ध सदर बाजार पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक शिंदे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.